दुसरा बैल पळून चालत नाही, त्याला तितका चतुर ड्रायव्हर लागतो आणि नुसता ड्रायव्हर चतुर असून चालत नाही, त्याला सोडणारा सुद्धा तितका चतुर असावा लागतो. नाव त्याचं संतोष यादव पिरियडकर. ज्या बैलानं ओळख निर्माण करून दिली असा या ठिकाणी कोळगावकरांचा सुंदर असा साज पळायला सज्ज. स्वतः मालक पलीकडे काळा पळतोय त्याचा जमीर ड्रायव्हर या ठिकाणी जमीरचा पलीकडचा आणि पाटलांचा अलीकडचा कोळगावच्या मैदानातला 4 नंबरचा मानकरी आज पळायला सज्ज झाला. असा सुंदर असा आंबाडेकरांच्या मैदानात पळायला सज्ज. जो जीता वही सिकंदर. सुंदर मैदानातली सुंदर अशी लढत, काय होणार काय क्षणात करणार असा आंबर्ड्याचं मैदान आणि त्यातली ही लढत मात्र चुरशीची चालू झाली. उलट परतान घ्यायचा प्रयत्न, विचारवंत ड्रायव्हर मात्र आधीच नियोजन लावतो आणि आता मात्र पळायला सज्ज झाला. आता सुंदर असा फेरा. कोळगावकरांच्या बैलाला जमीरच्या बैलानं साथ दिली तर आज मात्र या ठिकाणी इतिहास घडू शकतो. असा या ठिकाणी सुंदर मैदानातला सुंदर असा फेरा. 1 मिनिट 16 सेकंद आणि 22 पॉईंट इतकं टायमिंग नोंदवलं.